ज्या व्यक्तीमुळे मला बोलायची संधी मिळाली, आमचे संजय दादा गलांडे दादा, तुमचे मनापासून आभार. माझं नियोजित व्याख्यान किंवा कार्यक्रम इथं नव्हता, पण मला तुम्ही संधी दिलीत. जेव्हा जेव्हा समाजामध्ये असे समाज प्रबोधनाचे कार्यक्रम राबवले जातात ना, की जेव्हा घरातली माय, माता, माऊली, ज्येष्ठ श्रेष्ठ बांधव, भगिनी आपल्या घराचा उंबरठा ओलांडून बाहेर येतात आणि अशा कार्यक्रमांमध्ये सहभागी होतात. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सांगते, या आयोजकांनी नुसतं व्याख्यान आयोजित केलेलं नाहीये, तर या आयोजकांनी आतापर्यंत घरात जे बसले त्यांच्या घरामध्ये फक्त झुरळं पैदा झाली. जे घराची चौकट ओलांडून बाहेर पडले आणि ज्यांनी समाजाच्या हिताच्या गोष्टी केल्या, एक जबानी सांगते तुम्हाला, त्यांच्या घरामध्ये झुरळ नाही तर वाघ आणि वाघीण जन्माला आले. आणि म्हणून या आयोजकांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत बांधवांनो. तुम्ही खऱ्या अर्थानं मर्द आणि मर्दानीच्या अवलाद या समोर येऊन बसलात आणि अशा प्रबोधनाच्या कार्यक्रमासाठी एकत्र आलात, तुमचे देखील आभार. कारण की या राष्ट्राचा, या महाराष्ट्राचा एक इतिहास आहे. अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत भगवान पांडुरंग, आई तुळजा भवानी, ज्या 350 वर्षांपूर्वी या महाराष्ट्राच्या, या दख्खनच्या, हिंदुस्थानाच्या मातीवरती गनिमांचं, मुघलांचं तांडव माजलं होतं. गोरगरिबांना कैवारी नव्हता, दीन दुबळ्यांना वाली नव्हता, माता माय माऊल्यांना रक्षण करता नव्हता. आणि अशामध्ये स्वराज्याची उद्धारक, स्वराज्याची संकल्पिका, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, त्या माता आई जिजाऊला डोहाळे लागले आणि आई जिजाऊ असं भलं मोठं उदर घेऊन भवानी मातेच्या पुढे बसल्या आहेत. संध्याकाळचा प्रहर आहे आणि आई जिजाऊ भवानी मातेच्या समोर दिवा लावायला बसल्या आहेत. आपल्या संस्कृतीमध्ये देवदेश धर्म टिकावा हे आम्हाला शिकवलं जातं. तशी ती आई जिजाऊ भवानी मातेच्या पुढे बसली आहे आणि तितक्या स्वराज्याचे संकल्पक शहाजीराजे पाठीमागून म्हणतायत, जिजा, जिजा सांगा ना जिजा, तुम्हाला डोहाळे लागले, काय खावंसं वाटतंय? गोड आंबट चिंबट अहो सगळं करतो, तुमचे चोचले पुरवतो, सांगा ना जिजा, काय खावंसं वाटतंय तुम्हाला? माझी आई जिजाऊ एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, स्तब्ध शांत आहेत. पुन्हा न राहून शहाजीराजेंनी विचारलं, अहो जिजा, मी तुम्हाला म्हणतोय, सांगा ना तुम्हाला काय खावंसं वाटतंय? आणि ही आई जिजाऊ गरजली क्षणार्धामध्ये. या आई जिजाऊन भवानी मातेकडे बघितलं, तिच्या डोळ्यांकडे बघितलं, चढ दिशी माझ्या आई जिजाऊची नजर माझ्या भवानी मातेच्या चरणांकडे गेले. माझ्या आई जिजाऊना दोन हात जोडले आणि माझी आई जिजाऊ भवानी मातेच्या चरणावर डोकं आपटू लागली. आणि माझी आई जिजाऊ म्हणते, हे जगदंबे, हे भवानी माते, मला कशाचे डोहाळे लागलेत ग? आई जगदंबे, हा मराठा विखुरला गेलाय, हा बांधव विखुरला गेलाय, माता माई माऊल्यांना रक्षण करता नाही, दीन दुबळ्यांना वाली नाही, शेतकऱ्यांना कैवारी नाही. आई जगदंबे, एवढं कर, या गर्भामध्ये क्रांतीचा एक तेज सूर्य जन्माला घाल, हे साकडं मी तुला घालते ग आई जगदंबे. आणि झालं, आई भवानी मातेनं, आई जगदंबेनं माझ्या आई जिजाऊचं घराणं ऐकलं आणि श्री शिवनेरी किल्ल्यावर रयतेचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि स्वराज्याची घौडदौड चालू झाली. बांधवांनो, रयतेचे जाणते राजे छत्रपती शिवराजे जन्माला आले. 18 पगड जात 12 बलुतेदारांना एकत्र केलं माझ्या राजानं आणि रयतेचं स्वराज्य उभं केलं. हळूहळू माझा जाणता राजा छत्रपती शिवराजा लहानाचा मोठा होऊ लागला. आज बलिदान मास आहे, कुणाचा आणि कशासाठी? 336वी जी पुण्यतिथी आज आहे ना बाबा हो, ही कुणाची देण आहे? आज तुमच्या कपाळाचा टिळा, तुमच्या मंदिरातले देव, तुमच्या मंदिराचे कळस, गोठ्यातली गाय, घरातली माय आज कुणामुळे शाबूत आहे? आज काय या ठिकाणी व्याख्यान तुम्ही ऐकायला आलात? काय करायचंय, काय करायचंय? अरे एक काळ होता, कसा काळ? आमच्या घरातली माता माय माऊली जर अशी गाढ झोपली आहे आणि तिच्या हातातली बांगडी कंकण असं खडखड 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 वाजलं तर शेजारी झोपलेला मर्द मावळा असं खडबडून जागा व्हायचा. त्याला वाटायचं गनिम आला की काय, आत्ता जातो आणि गनिम कापून टाकतो, असा आमचा मर्द मावळा होता. आत्ताच्या मावळ्याची व्याख्या बदलायला लागली आहे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या उदरामध्ये असा एक रणधुरंधर छावा जन्माला आला. कोण होता तो मर्द छावा? आबासाहेब, आबासाहेब म्हणून ज्या मुखातून साद घालत होतो, आबासाहेब आज या मुखामध्ये माझ्या जीवाही राहिली नाही. आबासाहेब पण जीभ छाटेपर्यंत शेवट त्या नीच औरंगजेबाच्या दरबारामध्ये ही जीभ म्हटली नाहीये की हे आलमगीरा, हे औरंगजेबा, तुझ्या पुढे झुकतो, तुझ्या पुढे वागतो, मला माझं जीवनदान दे. नाही आबासाहेब, नाही झुकली ही जीभ. होय आबासाहेब, तुमचा मी मर्द छावा. आबासाहेब, ज्या उघड्या दोन डोळ्यांनी या स्वराज्याचं देखणं स्वप्न तुम्ही उभं केलं ते मी बघत राहिलो. आबासाहेब, आज माझ्याकडे ते दोन डोळे सुद्धा राहिले नाहीत, पण आबासाहेब शेवटपर्यंत माझे डोळे झुकले नाहीत त्या आलमगीरा पुढं, त्या औरंगजेबा पुढं. आबासाहेब ज्या दोन हातांनी ढाल आणि तलवार सांभाळली, माता माई माऊल्यांचं रक्षण केलं, आबासाहेब ते दोन हातही माझ्याकडे राहिले नाहीत. आबासाहेब एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच नाही, तब्बल 40 दिवस त्या लांडग्यांच्या कळपात होतो. पण आबासाहेब शेवटपर्यंत नाही झुकलो, नाही वाकलो. आबासाहेब का? फक्त या स्वराज्यासाठी. आबासाहेब, आबासाहेब, होय मी तुमचा मर्द छावा. हाथी घोड़े तोप तलवारें फौज तो सारी तेरी है, हाथी घोड़े तोप तलवारें फौज तो सारी तेरी है, पर जंजीरों में जकड़ा राजा मेरा आज भी सब पे भारी है. अर्थात शिवपुत्र धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज.
काय देणं आहे मातीसाठी? आमचा छावा. खर तर जास्त वेळ माझ्याकडे नाहीये, मला तास दीड तास बोलायची सवय. पण जेव्हा पेटतो ना आम्ही माता माय माऊल्यानं, तुम्ही खऱ्या अर्थानं घराच्या बाहेर पडलं पाहिजे. नुसते संभाजी महाराज, नुसते शिवाजी महाराज सांगून चालणार नाही, नुसत्या जिजाऊ सांगून सुद्धा चालणार नाही. या मातीचा इतिहास खऱ्या अर्थानं आम्ही आचरणात आणणं ही काळाची गरज आहे. माता माय माऊल्या साडीमधून जीन्समध्ये आल्या, चांगलं आहे. कमी शिकल्या, आता जास्त शिकायला लागल्या, मी म्हणेल चांगलं आहे. संध्याकाळी 7 वाजले की ही आमची माऊली देवाच्या पुढे बसते नाही, तर ही आमची माऊली देवाच्या शेजारी असणाऱ्या कपाटातल्या टीव्हीच्या समोर बसते आणि तिथं बसून नाही का नाही नाही त्या जी टीव्हीच्या वेगवेगळ्या चॅनलवरच्या मालिका बघायला सुरुवात करते. माता माय माऊल्यानो, मी मगाशी सांगितलं, परत एकदा सांगते, या मातीचा इतिहास समजून घ्या. हे राष्ट्र, ही माती ऐऱ्या गैऱ्याची नाही आहे. या महाराष्ट्र कुणाचा आहे? काय दिलं या महाराष्ट्राच्या मातीनं? बहु असत सुंदर संपन्न की महाप्रिय आमुचा एक महाराष्ट्र देश हा, असं कवी श्रीपाद कृष्ण कोल्हटकर म्हणतात. म्हणजे मराठी माणूस जगाच्या पाठीवर कुठेही उभा असला तरी त्याचे महाराष्ट्राबद्दलचे प्रेम कमी होत नाही. महाराष्ट्र दगडा धोंड्यांचा, कडा कपारींचा, अंजन कांचन करवंतींचा काटेरी देश आहे. भले रत्नांच्या खाण येथे नसतील, परंतु पृथ्वी मोलाची नवरत्ने या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आली आहे. त्यांपैकी एक रत्न म्हणजे धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज. तुमच्या पोरांना घडवायचे ना? अरे मी म्हणेल जगातला सगळ्यात दुर्दैवी राजा माझा छत्रपती संभाजी राजा आहे. अरे 2-2.25 वर्षांचा माझा राजा आहे आणि ज्या राजाला जन्माला घातलं त्या महाराणी सईबाई साहेब देवाघरी निघून गेले आहेत. सगळ्यात दुर्दैवी राजा, ज्या राजाला स्वतःच्या आईचं दूधही सुद्धा प्यायला मिळालं नाही हो. ज्या राजाचा बाप देवाघरी निघून गेला त्या राजाला खबर कळली नाही माझा बाप गेलाय. पिताची पुत्राची शेवटची भेट सुद्धा त्यांची नीटशी झाली नाही. दुर्दैवी राजा आहे हो. 8.5 वर्षांचा त्या औरंग्याच्या दरबारामध्ये माझा छत्रपती संभाजी राजा गेलाय. त्या औरंग्याचा 50वा वाढदिवस आग्र्यामध्ये आहे. शिवाजी राजांनी बाळ शंभूला सोबत घेतलं, दोघाही निघाले, तिथं गेले, घात झाला, महाराजांना नजर कैदेत ठेवण्यात आलं. आणि जसे राजे नजर कैदेत, महाराज सुद्धा फार हुशार होते, गनिमी कावा. अरे युद्ध जिंकायचं असेल तर फार मोठं संख्याबळ लागत नाही, युक्तीचा सुद्धा वापर करावा लागतोय, महाराजांनी शिकवलंय. ते माझे छत्रपती शिवाजी राजे, त्यांना कळलंय घात झालाय. आणि महाराजांच्या प्रतिनिधी म्हणून एक दिवस संभाजी महाराज त्या आलमगीराच्या दरबारात गेले आणि दोघंही एकमेकांच्या समोर बसले आणि त्याचा हुजऱ्या, त्याचा गर्दी देणारा आवाज टाकतोय बिरुदावली, होशियार, शहनशाह आलमगीर औरंगजेब पधार रहे है. सगळेजण स्तब्ध झालेत आणि त्या आलमगीराला, त्या औरंग्याला असा मुजरा करायला लागलेत, सलाम ठोकायला लागलेत. माझा 8.5-9 वर्षांचा संभाजी राजा, अरे ताठखणा कसा आहे, काय दिलंय या मातीनं, सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या. संभाजीराजे गेले पुढं, आणि तो वजीर आलम म्हणतोय, "झुक जाओ संभा, हमारे हुजूर आ रहे हैं." संभाजी महाराज काय म्हटले? 8.5 वर्षांचे संभाजीराजे, "चल हट, हम झुकते नहीं, हम झुकाते हैं." संभाजी महाराज पुन्हा स्तब्ध. सगळा दरबार बघू लागला. पुन्हा एकदा औरंग्या संभाजी महाराजांच्या पुढे आला आणि म्हणू लागला, "क्यों रे संभा, तुम्हें हमारा डर नहीं लगता?" आणि पुन्हा एकदा म्हणतोय हाच औरंग्या, "संभा, आम्ही ऐकलंय की तुला कुस्ती फार चांगली खेळता येते, खेळतोस का आमच्या एखाद्या मल्लाशी कुस्ती?" 8.5 वर्षांचे संभाजी महाराज, युक्ती गनिमी कावा आणि हजर जबाबीपणा कसा असतो ना, ते शिकवलं संभाजी महाराजांनी. संभाजी महाराज त्या औरंग्याला म्हणतात, "होय, येते ना आम्हाला चांगली कुस्ती खेळता." औरंग्या म्हणतो, "मग खेळतोस का माझ्या एखाद्या मल्लाशी कुस्ती?" संभाजीराजे पुन्हा कडाडले. संभाजीराजे पुन्हा म्हणायला लागले की होय, येते ना आम्हाला चांगली कुस्ती खेळता, पण अरे औरंग्या, तुझ्या दरबारात एकही लायकीचा मल्ल नाही की ज्याच्या बरोबर आम्ही कुस्ती खेळू शकतो. किती वय, किती वय संभाजीराजांचं? 8.5 वर्षांचे संभाजी महाराज. आपल्याला विचार, आमचा स्वाभिमान कुठं आहे? अरे, वय वर्ष 13 मध्ये छत्रपती संभाजी महाराजांना 13 भाषांचं ज्ञान होतं. आम्हाला फार फार तर हिंदी येईल, इंग्लिश येईल आणि मराठी येईल आणि ज्याची ज्याची मातृभाषा येईल. पण 13व्या वर्षात 13 भाषा, 15व्या वर्षात 15 भाषा, 16व्या वर्षात 16 भाषांचं ज्ञान माझ्या संभाजी राजाला आहे. 14व्या वर्षात संस्कृत मधला ग्रंथ लिहितोय माझा संभाजी राजा बुधभूषणम. नखशिखा नायिका भेद, ब्रज भाषेचं ज्ञान घेतलं. कोण कोण म्हणायला लागले कवी कलश गद्दार. नाही बाबा हो, एक सांगते तुम्हाला, मैत्री कशी करावी हे शिकावं छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर. का? कारण महाराजांनी स्वराज्य कसं उभं करावं हे शिकवलंय छत्रपती शिवाजी महाराजांनी, आणि मैत्री कशी टिकवावी हे शिकवलंय धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांनी. अरे, मरणाच्या शेवटच्या श्वासात सुद्धा भागीदारी करता आली पाहिजे ना, हे या छत्रपतीने आम्हाला शिकवलेलं आहे. पण आम्हाला कळत नाही. आतापर्यंत आमचा इतिहास आमच्यापासून लपून ठेवण्यात आला होता. बाबा हो, एक सांगते, वाचाल तर वाचाल, वाचायला शिका. आपल्या पोरांचे खेळ बदला, पोरं आपोआप बदलतील. आता सोन्याची बिस्किट आलेत, मोबाईल. माता माय माऊले हो, जरूर आपल्या पोरांना मोबाईल द्या, पण आपल्या पोरांना मोबाईलमध्ये काय बघितलं पाहिजे हे सुद्धा प्रशिक्षण पुढच्या पावलात द्या. ते कवी कलश आणि संभाजीराजे मरणाच्या शेवटच्या मरण यातना सोसताय. खरं तरी आपल्या सगळ्यांच्या जोरदार टाळ्यांमध्ये लक्ष्मण उतेकरांसाठी जोरदार कडाक्याच्या टाळ्या झाल्या पाहिजे. छावा चित्रपटाचे दिग्दर्शक.
काय आतापर्यंत कुणी धाडस केलं नाही हो माझ्या संभाजीराजांवरती चित्रपट काढण्याचं. अरे शिवाजी महाराज फक्त समाज गैरसमज फक्त वादातच आहे, संभाजी महाराज फक्त वादातच आहे, त्याच्या पुढे या ना, जे दिलाय चांगलं ते घ्या ना, आम्हाला ते नकोय. आणि मरणाची भागीदारी करताना त्या छावा चित्रपटामध्ये फार सुंदर कविता आहे शेवटची. बाबा हो, जेव्हा जेव्हा वाटेल मला मरायचंय, आत्महत्या करायची आहे ना, तो छावा चित्रपट आणि त्याच्यातली शेवटचा संवाद कविता आहे ना, ती आपल्या घरावरती लिहून ठेवा. प्रत्येक पोराची जबानी पाठ करा, आपल्या पोराला शिकवा, बाबा रडायचं नाही लढायचं आहे. या मातीचा इतिहास आहे. कुणी दिला? छत्रपती संभाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी. मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना, सपनों का अधिकार असल अधिकार है अपना. आणि शेवटाला जाताना कवी कलश म्हणतात संभाजी महाराजांना, राजाजी हम नमक है आपका. राजाजी म्हणतात नहीं कवी, आप नमक नहीं चंदन हो हमारे माथे का. अरे याच्यापेक्षा वेगळं तुम्हाला काय सांगावं. पुरे झाले तुमच्या या महाराष्ट्रावर हल्ले, बुरुजा सकट जागे करू या महाराष्ट्रातील किल्ले. मरण आठवा संभाजींचं, मरण आठवा संभाजींचं, स्मरण करा तानाजींचं, स्वराज्यासाठी रक्त सांडलं पावनखिंडीत बाजींचं. या साल्यांनी, या नराधमांनी पाठीमागून वार केले, हाच मोठा घात आहे. मोडेन पण वाकणार नाही ही मराठ्यांची जात आहे, मोडेन पण वाकणार नाही ही मराठ्यांची जात आहे. औलाद कुणाची पहिल्यांदा शोधा, या मातीचा वसा वारसा ते आम्हाला सांग. बाबा हो, जास्त वेळ न घेता आमचे ज्येष्ठ बंधू मित्र आदरणीय प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांचंही व्याख्यान या ठिकाणी आम्ही बरेचसे कार्यक्रम सोबत केले. दुपारी मी दादांना फोन केला, दादा म्हटले ताई वेळ भेटला कार्यक्रमाच्या आधी किंवा नंतर तर घराला भेट देऊ, इथं समोरच राहते, पण राहवल्या गेलं नाही. जेव्हा समाजामध्ये good listener is a good speaker, जो चांगलं बोलू शकतो त्याने सगळ्यात पहिल्यांदा चांगलं ऐकलं पाहिजे. आम्हीच किती सांगायचं, आम्ही सुद्धा ऐकलं पाहिजे, म्हणून आम्ही पुढे बसलो. विषयाच्या शेवटाकडे जाते, देण्यासारखं भरपूर आहे. 32 वर्षांचं आयुष्य छत्रपती संभाजी महाराजांना मिळालं, 30 वर्षांचं आयुष्य छत्रपती राजाराम महाराजांना मिळालं, 50 वर्षांचं आयुष्य माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मिळालं. आणि या तीनही छत्रपतींना अनंतात विलीन झालेलं त्या नीच औरंगजेबानं बघितलं. त्याला वाटलं आत्ता जातो चुटकी सरशीन दख्खनचा प्रांत जिंकतो, माझ्या गादीवर येऊन बसतो. त्याला वाटलं एक मराठ्यांची बाई काय करणार माझं वाकडं, काय आहे मराठ्यांच्या बायांमध्ये स्त्रियांमध्ये ताकद. तो आलमगीर आला, पण येताना मात्र त्याच्या दोन पावलानं आला, त्याला माघारी मात्र दोन पावलानं जाऊ दिलं नाही. का? एक पुरुष किंवा एक मर्द नाही तर त्या औरंगजेबाला एक मर्दाने कर्तृत्ववान संपन्न आई जिजाऊंची नातसून छत्रपती राजाराम महाराजांची धर्मपत्नी छत्रपती शिवाजी महाराजांची भाऊजाई कोण नडली की जिचं नाव स्वराज्य सौदामिनी मोगल मर्दानी महाराणी तारा राणी आहे, की जिनं या औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलं. हा औरंग्या दोन पायानं महाराष्ट्राच्या मातीत आला, पण या औरंगजेबाचं थडग याच महाराष्ट्राच्या मातीत जर कुणी गाडलं, तिचं नाव सरसेनापती हंबीरराव मोहित्यांची कन्या महाराणी तारा राणी आहे. ती औरंग्या, अरे लाख करोडोचा खजाना आहे त्या औरंगजेबाकडं. त्या औरंगजेबाला वाटलंय तरी सुद्धा दख्खन जिंकायचं आहे, पण दख्खन काय हातात येईना. 60 पार केलेली झिनत उनिसा नावाची त्याची पोरगी. तो म्हणतो, पता है झिनत, वो कमबख्त मराठे बार बार जंग में फतेह हासिल क्यों कर पाते हैं? झिनत म्हणते, नहीं अबूजान, बताओ. आणि औरंग्या म्हणतो, मराठों के पास क्या है? लाखों करोड़ों का खजाना नहीं, एक से बढ़कर एक सिपाही नहीं, हमारे पास सब कुछ है. लाखों करोड़ों का खजाना है, एक से बढ़कर एक सिपाही है, लेकिन हमारे सब सिपाही औरत और शोहरत में बदनाम बदमस्त है. मराठों के पास क्या है? फक्त मुठभर मावळे. तरी सुद्धा वो कमबख्त मराठे बार बार जंग में फतेह हासिल कर पाते हैं. हमें हम क्यों नहीं शिकस्त दे पा रहे जीनत, पता है? आणि म्हणते, नहीं अबूजान, बताओ. औरंग्या सांगतो, अरे वो कमबख्त मराठे कभी रुकते नहीं, वो कमबख्त मराठे कभी थकते नहीं, वो कमबख्त मराठे कभी रोते नहीं और सबसे बड़ी बात यह है जीनत कि वो कमबख्त मराठे कभी बिकते भी नहीं. वो है मराठे. बघा कोण सांगते. तो औरंग्या घाबरलाय. मराठ्यांची एक एक स्त्री म्हणजे महाराणी ताराराणी सारखी आहे. श्री सखी राज्ञी जयती नावाची स्वतंत्र राजमुद्रा महाराणी येसुबाई साहेबांना माझ्या छत्रपती संभाजीराजांना दिली आहे. दुर्दैवी स्त्री इतिहासातली कित्येक वर्ष, जवळजवळ 30 वर्ष त्या औरंग्याच्या कैदेमध्ये माझी महाराणी येसुबाई साहेब होती. तरी सुद्धा पुन्हा एकदा या तख्तावरती मर्दानी सारखी उभी राहणारी माझ्या छत्रपती संभाजी महाराजांची धर्मपत्नी हो. आपण घेतलं पाहिजे, आपण शिकलं पाहिजे. लात घालील तिथे पाणीच काढलं मराठ्याच्या जातीनं. औरंग्यासारखा पहाड लोटला बलदंड छातीनं. आबाळा पुढे अधिकार गाजवला माझ्या छत्रपती शिवराजानं आणि सह्याद्री पुढे हिमालय झुकवला माझ्या रौद्र शंभूराजानं, माझ्या रौद्र शंभूराजानं. धन्यवाद. आयोजकांचे पुन्हा एकदा आभार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. जे पटलं ते घ्या, जे नाही पटलं माझं मला परत द्या, पण जे पटलं ते आचरणात आणा. धन्यवाद.
धन्यवाद ताई. अशा जिजाऊ माता आणि राणी ताराबाई सारख्या महिला प्रत्येकाच्या घरात तयार हो अशी सदिच्छा व्यक्त करतो.